सध्या महाराष्ट्रामध्ये होमिओपॅथी डॉक्टर विरुद्ध ॲलोपॅथिक डॉक्टर असा एक संघर्ष चालू आहे आणि त्या संघर्षाचं मूळ म्हणजे सीसीएमपी कोर्स. या सीसीएमपी कोर्स केलेल्या होमिओपॅथी डॉक्टरांचं म्हणणं आहे की आम्हाला कोर्स केल्यामुळं ॲलोपॅथिक प्रॅक्टिस करण्याची परवानगी द्यावी. त्याचबरोबर ॲलोपॅथीचे डॉक्टर या गोष्टीला विरोध करतायत. या अनुषंगाने एक दिवसाचं होमिओपॅथिक डॉक्टरांचं मुंबई येथे उपोषण झालं सोळा तारखेला आणि त्याच्यानंतरची पुढची कोर्ट कारवाई आणि शासनाने दिलेलं आश्वासन किंवा त्याचा अभ्यास या सगळ्या गोष्टीचा विचार करून आम्ही काही होमिओपॅथिक डॉक्टरांबरोबर बोलण्याचं ठरवलं. नेमकी याची बाजू काय त्यांच्याकडून जाणून घेण्यासाठी आज आपण भेटतोय. डॉक्टर बनसाहेब, ही लढाई का आणि किती दिवसासाठी?
ही अगदी गेल्या तीस वर्षापासूनची लढाई आहे आणि त्या लढाईचं यश म्हणूनच महाराष्ट्र सरकार असेल किंवा भारत सरकारच्या हेल्थ विभागाने सीसीएमपी नावाचा कोर्स काढला होता. तो कोर्स काय खाजगी लोकांनी नव्हता काढला, शासनाचे जे उच्च शिक्षित आरोग्य विभागाशी निगडीत आहेत त्यांनीच काढला होता. त्या कोर्सच्या माध्यमातून ज्यांनी होमिओपॅथी पूर्ण केलेली आहे त्यांना सीसीएमपी कोर्स हा पूर्ण ऍडमिशन दिलं. त्या ऍडमिशन देत असताना त्यांनी फीस भरून घेतली, वर्ष दोन वर्ष त्यांना शिक्षण दिलं आणि ट्रेनिंग दिली आणि एवढं झाल्याच्या नंतर पुन्हा त्यांना एमएमसी कडे रजिस्ट्रेशन करण्यासाठी परवानगी दिली.
नाही, तुम्हाला एमएमसीचं रजिस्ट्रेशन कशाला पाहिजे?
येस, आता ॲलो ज्यावेळेस ॲलोपॅथी एमएमसी ला नोंदणी झाल्याशिवाय ॲलोपॅथिक प्रॅक्टिस करता येणार नाही, हे एक जनरल रूल आहे. त्यामुळे आम्हाला ॲलोपॅथिक प्रॅक्टिस करण्यासाठी एमएमसी ला नोंदणी गरजेची आहे.
येणेकर साहेब, म्हणजे हा तीस वर्षाचा लढा वगैरे या सगळ्या गोष्टी बोलण्यापेक्षा नेमकं कायदेविषयक आपण आपल्या लढाईबद्दल काय भूमिका मांडणार?
सर, दोन हजार चौदा साली हा कोर्स डिझाईन केला गेला. त्याच्या against I M A Pune branch हायकोर्टात गेली. कोर्टाने कुठल्याही स्टे देण्यास नकार दिला की दोन हजार सोळामध्ये हा कोर्स चालू होईल त्यावेळेस याच्यावर निर्णय घेतला जाईल असं कोर्टाने सांगितलं गेलं. त्यानंतर दोन हजार सोळाला एम एस एस आणि डी एम आर जे आहे याच्यानंतर कोर्स डिझाईन केला गेला. डिझाईन केला गेल्यानंतर गव्हर्नमेंट कॉलेज आणि काही private medical college, government medical college आणि प्रायव्हेट मेडिकल कॉलेजमध्ये हे शिक्षण कोर्स चालू झाला. कोर्स चालू झाल्यानंतर परत एक पूर्वी याचिका I M तर्फे त्याला पण फेटाळलं. फेटाळल्यानंतर स्टील now now date आतापर्यंत हा कोर्स नऊ हजार प्लस डॉक्टरनी उत्तीर्ण केलेला आहे. आणि एक कायदा असं सांगतो की जे कोणती तुम्ही ट्रेनिंग घेतली, जे कोणी म्हणजे अभ्यास केलाय ती इम्प्लिमेंट करायचा अधिकार तुम्हाला आहे. आणि हा जो ट्वेंटी एट क्लॉज जो आहे त्यात पण असा आहे की हा अधिकार एक तर स्टेट गव्हर्नमेंट ऑफ महाराष्ट्राला आहे.
हा अठ्ठावीस जो क्लॉज आहे हा नेमका कोणाच्या संदर्भात आहे, ॲलोपॅथी की होमिओपॅथी?
होमिओपॅथी संदर्भात ज्या ट्वेंटी जे कायदे सुधारणा केली गेली त्यात ते ट्वेंटी एट क्लॉजमध्ये जे रजिस्टर्ड डॉक्टर आहेत त्यांना रजिस्टर करा असं लिहिलं आहे आणि त्यात रजिस्टर्ड मेडिकल प्रॅक्टिशनरची डेफिनेशन दिलेली गेलेली आहे. मग कुणाला रजिस्टर्ड मेडिकल प्रॅक्टिशनर म्हणायचं की जे doctor B H M S उत्तीर्ण करून जे डॉक्टर सी सी एम पी उत्तीर्ण झालेले आहेत ते they are called as registered medical practitioner. आणि त्या स्पष्टपणे आणि I am एचा विरोध करायचा संबंध नाही. I M A कोण आहे? I M A non government organisation. I M A he non government आहे. ज्यावेळेस गव्हर्नमेंट कायदा झालेला आहे, कायदा तो राज्यपालाच्या सहीने पारित झालेला आहे आणि कायद्यात तसं दिलेलं आहे की एम एम सी ही गव्हर्नमेंटची गव्हर्नमेंटची बॉडी आहे,
असंच केंद्राच्या लेवलला पण आहे का?
केंद्राच्या लेवलला सुद्धा आहे सर. मी तुम्हाला सांगतो
हा, मग हे तुम्हाला एम एम सी ने परवानगी दिली का या गोष्टी?
एम एम सी न परि परि आता तीस जूनला परिपत्रक काढलेलं आहे सर.
कधी? काय लिहिलंय त्यावर?
त्या परिपत्रकात जे जे कोणी हो homoeopathic doctor C C M उत्तीर्ण आहेत त्यांचं रजिस्ट्रेशनसाठी पंधरा जुलैपासून रजिस्ट्रेशन सुरू होणार होतं आणि तिथून पुढे हे राजकारण सुरू झालं सर. मग इतके दिवस का नाही बंद केलं सर? इतके दिवस तुम्ही काय झोपले होते का? इतके दिवस तुम्ही तीनदा हायकोर्टात गेलात, हायकोर्टाने तुम्हाला स्पष्टपणे नकार दिलेला आहे. एकदा तुम्ही सुप्रीम कोर्टात पण गेलेला, सुप्रीम कोर्टाने तुम्हाला सांगितलेलं आहे की जे काही हायकोर्टात तुमचं जे काही विषय आहे तो हायकोर्टात तुम्हाला निर्णय द्या. जे जो लढा आम्ही दहा वर्षापासून लढतोय, जो की लिगली बरोबर आहे, त्यात तुम्ही एक रात्रीत भेटून मुख्यमंत्र्यांना चुकीची माहिती देऊन जर तुम्ही असं करता ते कितपत योग्य आहे सर?
डॉक्टर उजेकर, आम्ही खेड्यापाड्यामध्ये ज्यावेळेस बघितलं तर त्यावेळेस होमिओपॅथिक डॉक्टर ते सीसीएमपी केलेले म्हणतायत की हा त्यांचा अधिकार आहे. नेमकं याच्याबद्दल तुमचं काय मत आहे? आणि त्यांचं म्हणणं आहे आमचं राईट आहे, पण तुमच्या नुसते राईट म्हणण्याने काय होतंय? तुम्ही याच्यात थोडं काही सांगू शकता का की खेड्यातलं जनजीवन, खेड्यासाठी लागणारी आरोग्य व्यवस्था आणि त्याच्याबद्दल नेमकं शासनाने काय जागरूक राहायला पाहिजे?
आता आपण जर विचार केला तर भारताची सर आरोग्य व्यवस्थेचा आपण जर विचार केला एकूण तर साधारण ratio one is to five hundred five thousand seven hundred असा आपण रेशिओ बघूयात की साधारण पाच हजार सातशे लोकसंख्येमागे एक डॉक्टर आणि तेही ह्या सर्व पॅथींचे मिळून आहेत. जर आपण असा विचार केला की जर या लोकांना म्हणजे बाकीच्या पॅथीच्या लोकांना अलोपॅथीचं प्रॅक्टिसच नाही करू द्यायची, तर तुम्ही विचार करा की खेडोपाडी जे सेवा देत आहेत आत्ता ते कोण आहेत, तर ते सर्व आयुर्वेदिक, होमिओपॅथिक, युनानी अशा प्रकारचे डॉक्टर जाऊन तिथे सेवा देत आहेत. मग तिथं तुम्हाला तुम्ही जर आत्ता प्रत्यक्षात जाऊन बघितलं तर एकही तुम्हाला एमबीबीएस डॉक्टर खेड्यापाडी खेडोपाडी जाऊन सेवा देताना सापडणार नाही. मग अशा परिस्थितीमध्ये जर समजा तुम्ही आम्हाला अलोपॅथीची परमिशन नाकारली तर आज मला असं वाटतं की संपूर्ण भारताची आरोग्य व्यवस्था ढासळायला वेळ लागणार नाही.
महाजन साहेब, महाराष्ट्राच्या आरोग्य व्यवस्थेमध्ये तुमचा रोल काय आणि कसा?
प्रामुख्याने खेडोपाडी आणि ग्रामीण भागात सेवा देत असताना तेथील जे आजार आहेत, अतिसार असो आणि प्रामुख्याने मोठा आजार म्हणला तर कोरोना, जे की कोविड, त्यावेळेला सत्तर टक्के ही होमिओपॅथिक डॉक्टरनी पूर्ण आरोग्य व्यवस्था सांभाळलेली आहे. आणि नंतर मग काही पुढे प्रॉब्लेम आले तरच ते पुढे पेशंट रेफर केलेले आहेत. तर त्यासाठी कोविडचं कोविडमध्ये होमिओपॅथिक डॉक्टरांचं फार मोठं योगदान आहे. आणि ग्रामीण ग्रामीण भागात ज्या की सात रोग आहेत तर तिथं प्रत्येक ॲलोपॅथिक डॉक्टर तिथं जाऊन सेवा देऊ शकत नाही. आणि जे आरोग्य व्यवस्था आहे, आरोग्य व्यवस्था आपण पाहिलं तर प्राथमिक आरोग्य केंद्र हे अर्धे व्हेंटिलेटरवर आहेत सगळे. आणि तिथं ज्या ज्या अर्थी तुम्हाला समजा अंगणवाडी सेविका, आशा वर्कर आणि एम पी डब्ल्यू डॉक्टर चालतात, पण तुम्हाला homeopathic doctor, B M S doctor, Unani doctor का चालत नाही? आम्ही ते तिथे पण ते सेवा देण्यासाठीच जात आहोत आम्ही पण. तर ह्या अर्थाने आमचं प्रामुख्याने सेवा ग्रामीण भागात भरपूर आहे.
डॉक्टर, आपण सीसीएमपीचा कोर्स केलाय, त्याच्याबद्दल थोडं सांगा.
दोन हजार वीसला शासना शासनाच्या कॉलेज थ्रू केला कोर्स पूर्ण आणि तिथं सगळी आम्हाला ॲलोपॅथीची माहिती मिळाली. त्याच्यापूर्वी दौंडला एक वर्ष मी सर्जनकडे होतो. त्याच्यानंतर एक एम डी मेडिसिन आहे त्याच्याकडे एक वर्ष होतो आम्ही. आणि कोविडमध्ये जसं सरांनी सांगितलं तसं शासनाकडचे सिव्हिल हॉस्पिटलचे लोक आमच्याकडे यायचे की तुम्ही बंद नका ठेवू. मग त्यावेळेस आम्ही जर होमिओपॅथी जर वापरली असती समजा काही काही जागेवर आमची होमिओपॅथी फार युजफुल झाली, पण जर त्यावेळेस इमर्जन्सीमध्ये वापरली असती तर फार मोठं नुकसान झालं असतं.
नाही, तुम्ही दौंड, मुंबई या ठिकाणी आर एम ओ पण होतात ना?
हो सर, आरोग्य होता सर्जनकडे होतो मी त्यावेळेस सर्जरी असिस्टंट करायचो त्यांना. रात्री बेरात्री स्टिचेस घ्यायचं, किती हेड इंजुरी असो, सी ए सी ए डब्ल्यू करायचं असेल, काही असेल तर रात्री सर अजिबात यायची नाही, पूर्ण आम्ही सांभाळायचो कॉलेज हॉस्पिटलची.
मन साहेब, हे जर सगळं बघितलं तर आरोग्य व्यवस्थेचा कणा कोण?
आरोग्य व्यवस्थेचा कणा आहे होमिओपॅथिक डॉक्टर आहे. ज्यावेळेस एपिडेमिक, पेंडेमिक आजार असतात त्यावेळेस तुम्हाला होमिओपॅथिक डॉक्टरांना सिव्हिलला तुम्ही ऑर्डर देऊन बोलवलेलं आहे. ज्यावेळेस ऑर्डर देऊन आमच्याकडे ऑर्डर आजही आहेत, मग ज्यावेळेस अशा नैसर्गिक आपत्तीच्या काळात तुम्हाला होमिओपॅथिक डॉक्टर हे डॉक्टर म्हणून चालतात, तर बाकीच्या काळात तुम्हाला काय अडचण येते?
मग हे ॲलोपॅथीचे लोक आपल्याला विरोध का करताय?
हा, आता हा चांगला महत्वाचा प्रश्न विचारला. त्याचं मुख्य कारण असं आहे की आतापर्यंतही होमिओपॅथिक डॉक्टर्स allopathic प्रॅक्टिस करत होते.
इथून पुढे ते करतीलच. जर आम्हाला शासनाने साथ दिली, आमचा निर्णय आमच्या बाजूने लागला तर आम्ही शंभर टक्के प्रॅक्टिस करणारच आहोत. पण होमिओपॅथीच्या अभ्यासक्रमामध्ये ॲलोपॅथीचा अंतर्भाव आत्तापर्यंत नव्हता, सीसीएमपीच्या माध्यमातून तो झाला. पण त्याच्यापूर्वी आम्ही सगळ्या प्रकारचे विषय अभ्यासलेले आहेत ना. जर आमच्या ग्रॅज्युएशनमध्ये आम्ही anatomy, physiology, gynaecology, medicine, surgery, E N T अशा प्रकारचे सर्व विषय जर आम्ही हाताळलेले असतील, हा, आणि त्याच्यानंतर भविष्यात जाऊन फक्त फार्मॅकोलॉजी आमच्याकडे नव्हती मॉडर्न, म्हणून आम्ही त्या फार्मॅकोलॉजीचा कोर्स करून जर आम्ही समजा मॉडर्न फार्मॅकोलॉजीचा अभ्यास करून आता ॲलोपॅथीची प्रॅक्टिस करणार असू, तर याच्या संदर्भामध्ये मला वाटत नाही की त्यांनी आक्षेप घेण्याचं काही कारण होतं. पण त्याचं मुख्य कारण असं आहे की आम्ही आता जेव्हा M M C through registration घेणार आहोत तर महाराष्ट्र मेडिकल काउन्सिलचं रजिस्ट्रेशन मिळणं म्हणजे ही एक सरळ सरळ काय आहे की ऑथॉरिटी मिळणं आहे ॲलोपॅथी करण्यासाठीची. एम एम सीचं रजिस्ट्रेशन झालं म्हणजे आम्ही कायदेशीररित्या एम एम सीचे सदस्य झालो. तर या या अनुषंगाने भविष्यात एम एम सीचे होणारे इलेक्शन्स असतील तर याच्यामध्ये कदाचित होमिओपॅथिक डॉक्टरांना मतदान करण्याचा अधिकार मिळू शकतो.
तुमचं काय म्हणणं आहे? तुम्हाला त्याची गरज नाही ना?
मतदानाच्या मतदान
आम्हाला त्याची गरज नाही. आम्हाला आम्हाला इलेक्शनशी काही घेणं नाही किंवा आम्हाला त्याची, आम्हाला फक्त काय आहे की ॲलोपॅथिक औषधांचा वापर करण्याची परवानगी मिळावी याच्यासाठी एम एम सीचं रजिस्ट्रेशन हवं बस.
allopathic प्रॅक्टिस.
आम्हाला त्या इलेक्शनची काही हे नाही, आम्हाला कुणाचा विरोध नाहीये. आता हे जे त्यांचं जे रजिस्टर आहे कायद्याप्रमाणे M B B S, M D, M S, post graduation असतील, जे काय असतील एम बी बी एस रिलेटेड किंवा पुढचे, तर ते वेगळंच आहे सर. हे फक्त रजिस्टर हे अठ्ठावीस नंबरमध्ये जे कोणी C C M P doctor pass झाले त्यांचे वेगळं रजिस्टर करा असं शासनाने सांगितलं, असं कायद्यात सांगितलं. आम्हाला कुठल्याही त्यांच्या अधिकाराचं हनन करायचं नाही किंवा त्यांच्यापेक्षा आम्हाला काही सुपिरियर व्हायची कुणाला दाखवायची गरज नाही.
साहेब, तुम्ही एक वर्षाचा फार्मसी कोर्स केला की तुम्ही ॲलोपॅथीचे डॉक्टर झालात का? ॲलोपॅथीच्या मेडिसिन मध्ये, डिसीज डायग्नोसिस मध्ये रोज अपडेट होत असतं.
बरोबर, अगदी तुम्ही सांगता त्याप्रमाणेच हो, होमिओपॅथीचा आणि ॲलोपॅथीचा एकच सिलेबस आहे. फक्त आम्हाला एक सब्जेक्ट जो ॲलोपॅथीला होता तो होमिओपॅथीला नव्हता. तो होमिओपॅथीला नसलेला एक सब्जेक्ट तो आम्ही आता एक वर्षामध्ये कंप्लीट करत आहोत आणि त्या माध्यमातून आम्ही ट्रेनिंग घेतलेली आहे. आणि हे कोणी कोर्स तयार केलेले आहेत? आरोग्य विभागानेच. आरोग्य विभागात तर आम्ही नाही आहेत. किंवा हे सगळे कायदे वगैरे कुणी केलेले आहेत? विधिमंडळाने. जे राज्याचं सगळ्यात मोठं कायदेमंडळ विधिमंडळ असतं, विधानसभा असेल, विधान परिषद असेल, त्यामध्ये हे कायदे निर्माण केलेले आहेत होमिओपॅथिक डॉक्टरांना ॲलोपॅथिक प्रॅक्टिससाठी सीसीएमपी कोर्स करून एमएमसी ला नोंदणी करून द्या म्हणून.
आपल्या सगळ्यांचे आभार.